तर मग अनिल देशमुखांची जी जामीन आहे ती रद्द होऊ शकते. आणि नुसती जामीन रद्द होईल असं नाही, तर त्यांच्यावरती आतापर्यंत जो गुन्हा प्रूव्ह झालेला नाही, फक्त त्यांच्यावरती चार्जशीट दाखल झालेली आहे पण गुन्हा प्रूव्ह झालेला नाही, तो जर का प्रूव्ह झाला तर जेलमध्ये तर जावंच लागेल, पण हे येणारं असेंब्लीचं इलेक्शन सुद्धा त्यांना लढता येणार नाही, ही भीती त्यांना सतावत असावी. 5 वर्षांनी परत थोडंसं नशीब उघडतं की काय अशी केस तयार झाली. उद्धव ठाकरेंनी नवीन सरकार बनवलं महाविकास आघाडीचे आणि परत श्याम मानवांना बोलून त्यांना फंड अलोकेट केले. किती मित्रांनो, एका वर्षाकरता 12 करोड. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आज अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलणार आहे, पण त्यातही स्पेसिफिकली विदर्भातल्या आणि नागपुरात काय चाललंय त्याच्याविषयी काही मित्रांना सांगायची इच्छा आहे. तर मथळा बघून काही लोकांना अंदाज आला असेल, त्याच्याविषयी पुढे एक 2-3 मिनिटात तपशिलात त्याच्यावर बोलतोच मी. त्याआधी मागच्या आठवड्यातले जे दोन ट्रेंडिंग मुद्दे होते त्याच्याविषयी मला बोलणं अतिशय आवश्यक वाटतं. ते असं की सगळ्यात पहिला म्हणजे बजेट. निर्मला सीतारामन देशाच्या अर्थमंत्री यांनी त्यांचं 7वं बजेट यावेळेला प्रेझेंट केलं. त्याच्याविषयी ज्या रिॲक्शन आल्या त्या मित्रांनो बघून मला थोडंसं म्हणजे ज्याला काय म्हणतात डिसअपॉइंट झालो. ज्या काही मी प्रतिक्रिया पाहिल्या त्यातल्या काही काही प्रतिक्रिया अतिशय उथळ म्हणजे न समजून न घेता दिलेल्या त्या प्रतिक्रिया होत्या आणि काही काही या सरळ सरळ या भाजप सरकारवरती शिरसंधान करायचं अशा यांनी केलेले ते सगळे हल्ले होते. तर पूर्ण बजेटविषयी मी काही फायनान्शियल एक्सपर्ट नाही, इकॉनॉमिस्ट नाही, पण तरी ज्याला कॉमन सेन्स आहे, कॉमन नॉलेज आहे, इंग्रजी, मराठी, हिंदी आणि पेपर वाचता येतात त्यांना सुद्धा या गोष्टी काही कळू शकतील असं मला वाटतं. इथे मी 3 मुद्दे मित्रांनो तुमच्याकरता हायलाइट जे करणार आहे ते घेऊन आलो आहे. सगळ्यात पहिला की मिडल क्लास हे सतत रडत असतो की आम्हाला बजेटमधनं काही मिळत नाही, आम्हाला बजेटमधनं काही मिळत नाही, आम्हाला बजेटमधनं काहीही मिळालं नाही. शेतकऱ्यांना तुम्ही वीज फ्री देता. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकरी सन्मान निधी सुरू केलेला आहे, तो त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जातो. त्याच्यानंतर आता गरिबांकरता लाडकी बहीण सुरू केलेला आहे, वगैरे वगैरे वगैरे. तर या कंप्लेंट सतत चालू असतात सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती, अजून काय वाटेल ते जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील त्याच्यावरती या कंप्लेंट चालूच असतात. तर मला वाटतं मित्रांनो ही कंप्लेंट अतिशय धादांत खोटी आहे. याचं कारण असं की म्हणजे ही कंप्लेंट प्रथमदर्शनी तुम्हाला करेक्ट वाटू शकते की आमच्या अकाउंटमध्ये, बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट काहीही दिलेलं नाही, पण जर का तुम्ही थोडंसं याला डिटेलमध्ये बघायचा प्रयत्न केला, याची जर का स्क्रुटिनी केली तर हे लक्षात येईल की मध्यम वर्गाचा हे सरकार निवडून आल्यापासून प्रचंड फायदा झालेला आहे. त्याचं मी तुम्हाला एकच उदाहरण देऊ इच्छितो. म्हणजे तरतुदी काय केल्या या सरकारने, तरतुदी काय केल्या त्याचं एक उदाहरण देऊ इच्छितो आणि त्यांनी काय फरक पडला याची मग मी तुम्हाला 5-6 उदाहरणं देतो. तर असं बघा की 2014 साली हे सरकार निवडून येण्याच्या आधी जी स्टँडर्ड एक्झाम्शनची जी लिमिट होती ती मित्रांनो केवळ 2 लाख होती. म्हणजे 2 लाखाच्या वरचं तुमचं जे इन्कम असेल ते सगळं टॅक्सेबल असेल. मग ते वाचवण्याकरता तुम्हाला इन्शुरन्स विकत घ्यावा लागायचा, बाकी अजून काही इन्व्हेस्टमेंट करावी लागायची, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागायची, PF मध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागायची. हे जर का नाही केलं तर तुमचं सगळं इन्कम हे टॅक्सेबल होत असेल. आता या सरकारने सगळी ही झिकझिक बंद करून सरळ सरळ तुमचं स्टँडर्ड डिडक्शन वाढवलेलं आहे आणि जी न्यू टॅक्स रेजिम आहे ती जर का तुम्ही ऑप्ट केली तर तुमचा मागच्या वर्षीपर्यंत म्हणजे 2023-24 पर्यंत तुमचं 7 लाखापर्यंतचं इन्कम हे टॅक्स फ्री होतं. म्हणजे ज्या कोणत्या नोकरी करणाऱ्या माणसाचा, स्त्रीचा, पुरुषाचा जर का साधारणपणे 50-55 हजार इतका सुद्धा पगार होता त्याला मित्रांनो 0 टॅक्स लागत असे. आता अजून मित्रांनो काय करणार मला सांगा. बरं, आता त्याच्यावरती या सरकारने यावेळेला काय केलं, 2024-25 जे बजेट त्यांनी पेश केलं त्याच्यामध्ये ही स्टँडर्ड डिडक्शनची लिमिट वाढवून साताची 7.75 लाख रुपये केलेली आहे, 7.75 lakh rupees. तर त्याच्यावरही गंमत अशी, काही लोकांनी त्याचंही फार ज्याला काय म्हणतात की मी ज्याला म्हणतात ना शॅलो किंवा अतिशय खालच्या दर्जाचं त्याचं इंटरप्रिटेशन करायचं, रिडक्शनिस्ट टाईप त्याला एक इंग्लिशमध्ये शब्द आहे, असं त्याचं इंटरप्रिटेशन करायचं आणि ते प्रेझेंट करायचं. त्यातलं एक मी मीम वाचला तो हा की 17,500 रुपये आता हे स्टँडर्ड डिडक्शन वाढवल्याने मध्यम वर्गाचे म्हणे 17,500 रुपये दरवर्षी वाचणार आहेत, म्हणजे जे 48 रुपये दिवसाला झाले. 48 रुपये दिवसाला म्हणजे काय झालं, तुमचं जिओचं म्हणे रिचार्ज फ्री झालं. म्हणजे याच्यापेक्षा वाईट इंटरप्रिटेशन मी कुठेही वाचलेलं नाही आणि हे खोटं पण आहे. म्हणजे हे मूर्खपणाचं तर आहेच पण हे खोटं पण आहे. असं बघा की 48 रुपयात कुठलाही जिओचा तुम्हाला रिचार्ज करावा लागत नाही. आज रेट वाढवून सुद्धा साधारणपणे 300, 320, 330 रुपये महिना झालेला आहे, which is just 10 rupees किंवा 11 रुपये दिवसाला आहेत. मग 48 रुपयाचा कोणता रिचार्ज आहे मला माहित नाही. दुसरं असं की याच्याकरता जर का तुम्ही या एका पद्धतीने बघितलं की 48 रुपये दिवसाला तर याचं काहीच करताय, पण जर का तुम्ही 17,500 रुपये वर्षाला वाचले असं जर का याच्याकडे बघितलं आणि जे तुम्हाला आजपर्यंत 17,500 रुपये मिळत नव्हते ते आता तुमच्या अकाउंटमध्ये येणार हे बघितलं तर 17,500 गुणिले 5, तुम्ही 5 वर्ष जर का मित्रांनो हे पैसे वाचवले ना तर हे पैसे तुमचे 6व्या 7व्या वर्षी डबल होतील. आणि याला 20% 25% रिटर्नची गरज नाही, याला फक्त 12 ते 15% रिटर्नची गरज आहे, जे की तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये टाकून घेऊ शकता. तर हे जर का तुम्ही 17,500 रुपये याला 48 रुपये दिवसाचे मिळतात म्हणून आता मी याची काहीच करणार नाही असा विचार न करता जर का हे 5 वर्षाकरता वाचवले तर म्हणजे 5 वर्षात 17 5 85 झाले, ते जर का तुम्ही वाचवले तर तुमचे साधारणपणे 6व्या 7व्या वर्षी 1.25 ते 1.5 लाख रुपये होऊ शकतात. हे फार सिंपल कॅल्क्युलेशन आहे. तुम्ही एक्सेल शीटमध्ये जे सगळे लोक नोकऱ्या करतात त्यांना एक्सेल शीट चालवता येतं, त्याच्यात हे टाका, 12% व्याज लावा आणि तुम्हाला हे रिटर्न दिसतील. मित्रांनो, हे इतकं सिंपल आहे, पण त्याला जर का तुम्ही प्रत्येक गोष्टीला तुम्ही अशा पद्धतीने बघायला सुरुवात केली की 48 रुपये दिवसात काय होतं, तर मित्रांनो काही होऊ शकत नाही. तर थोडासा दृष्टिकोन चेंज केला तर दिसणारं चित्र बदलू शकतं, एवढं नक्की. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की हे सतत जे रडणं आहे, रडगाणं आहे की मिडल क्लासला काही मिळालं नाही, काही मिळालं नाही, मित्रांनो ते किती खोटं आहे असं बघा. मागच्या हा काही वर्षातला हा 6 महिने वर्षभरातला डेटा आहे. मी हा वेगवेगळ्या 4-5 सेक्टर्सचा डेटा काढलेला आहे. सुरुवात करूया कार सेल्स. आता हे बघा कार सेल्स किती वाढलेले आहेत बघा, म्हणजे पिक्चर इतकं ते सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. हे कोरोनाच्या काळात कार सेल्स तर डेटा खाली गेला होता, तो कोरोना संपल्यानंतर परत वरती आलेला आहे आणि आता कार सेल्स किती वाढलेले आहेत बघा. बरं, त्याच्यानंतर म्हणजे मी टू व्हीलरचा डेटा तर टाकलेलाच नाही, टू व्हीलरचा सेल्स तर अजून वाढलेला आहे, म्हणून फक्त कारचा डेटा टाकलेला आहे. आता आपल्या देशात मागच्या वर्षी 2.38 क्रोर एवढ्या गाड्या विकल्या गेल्या होत्या. याला जर का तुम्ही एक फॅमिलीचा साईज साधारणपणे 5 आहे असं धरलं तर याचा अर्थ 2.5 करोड गुणिले 5 म्हणजे 12.25 करोड लोक आज कारमधनं प्रवास करतात. केवढा मोठा डेटा आहे मित्रांनो. एवढी युरोपच्या देशांची पॉप्युलेशन नाही, पण मिडल क्लासला काही मिळालं. बरं, पुढे चला, तुम्ही EPFO एनरोलमेंटचा डेटा घ्या, म्हणजे किती लोकांना नवीन नोकऱ्या लागल्या तर ती EPFO मध्ये एनरोल होतात त्याचा डेटा आहे. हा सुद्धा बघा किती प्रचंड प्रमाणात याच्यामध्ये तुम्हाला हाईक दिसतो आहे. त्यानंतर एअरलाईन ट्रॅव्हल, जे काही गरीब माणसाचं काम नाही, तुम्ही एअरलाईन ट्रॅव्हलचा डेटा घ्या, याच्यामध्ये तुम्ही बघा किती लोक आता एअरलाईननी ट्रॅव्हल करतात. तर असं लक्षात घ्या की हे करोना नंतर होत आहे. करोना नसता आला तर हा डेटा अजून वेगळा दिसला असता, पण करोना आल्यानंतर सुद्धा मागच्या 1-1.5-2 वर्षात जी इकॉनॉमी वाढलेली आहे, जेवढी नवीन लोकांना एम्प्लॉयमेंट मिळालेली आहे किंवा जेवढे लोक आता एअरलाईननी ट्रॅव्हल करतायत त्याचा नंबर बघा आणि मला तुम्ही सांगा की मध्यम वर्गाला काही मिळालेलं नाही, या कंप्लेंटमध्ये खरंच किती स्वारस्य. अजून एक डेटा तो आहे हाऊसिंग सेल्सचा डेटा, घरं. तो सुद्धा मित्रांनो बघा केवढ्या प्रचंड प्रमाणात घरं विकली जातात. तर तुम्ही जर का हे 3-4 पॅरामीटर जर का तुम्ही बघितले, EPFO enrolment बघितलं, कार सेल्स डेटा बघितला, हाऊसिंग डेटा बघितला, टू व्हीलर डेटा बघितला, हे सगळे हे जे काय कन्झम्पशन आहे, घरं घेणं, विमानाने प्रवास करणं, गाड्या विकत घेणं, हे काही ते शेतकरी करत नाहीत. ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटमध्ये दर 4 महिन्यांनी सरकार 2-2 हजार रुपये टाकतं, ही ती जी कंप्लेंट आहे आणि शेतकऱ्यांना टॅक्स भरावा लागत नाही ही जी कंप्लेंट आहे, ते शेतकरी हे विकत घेत नाहीये. तुम्हाला जे पंजाबमध्ये मर्सिडीज वरती बसलेले शेतकरी दिसले होते, पिझ्झा खाताना शेतकरी दिसले होते, बारमध्ये दारू पिऊन नाच करताना दिसणारे शेतकरी होते, ते मित्रांनो फार थोडे आहेत. पंजाब हरियाणामध्ये असतील पण तिथे सुद्धा गरिबी आहे. पण जर का तुम्ही ते देशाच्या डेटाशी ते कम्पेअर केलं तर डेटा काहीच नाही. त्याच्यामुळे ते शेतकरी बघून या विदर्भातल्या किंवा मराठवाड्यातल्या किंवा मध्य प्रदेशमधल्या किंवा आंध्र प्रदेशमधल्या शेतकऱ्यांची त्यांची तुलना करणं हे अतिशय चूक आहे. त्याच्यामुळे हा जो कंप्लेंट आहे ही अतिशय खोटी आहे. आपल्या मुख्य विषयाकडे वळू. आता हे अनिस आणि अनिल कोण असं तुम्ही विचारणार, म्हणजे मथळ्यात मी नाव दिलंय की अनिस आणि अनिल एकाच नाण्याच्या दोन बाजू. तर मित्रांनो की अनिसकडे जाण्याआधी अनिल म्हणजे अर्थात अनिल देशमुख, आणि अनिल देशमुख हे महायुतीचं सरकार येण्याच्या आधी जे सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्या सरकारमध्ये ते गृहमंत्री होते आणि ते गृहमंत्री असताना सचिन वाझे सारखा गुंड मनुष्य, पोलिसाच्या वेशात असलेला एक्स्टॉर्शनिस्ट, एवढा मोठा पोलीस अधिकारी झाला. अर्थात त्याच्या मागे उद्धव ठाकरे त्याचा भाग वेगळा, पण तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते हे सांगायला हरकत नाही. आणि त्यांच्याच गृहमंत्र्याच्या खात्याकडून 100-100 करोड रुपये बार मालकांकडनं वसूल करा ही योजना चालवली गेली होती आणि त्यानंतर त्याच्यामुळे अनिल देशमुख हे जेलमध्ये गेले होते, हे इथे मी आठवण करून देऊ इच्छितो. आता अनिल देशमुखांचा विषय आता परत का आला, तर तो यामुळे जळगावचे भूतपूर्व SP superintendent police Pravin Munde यांनी सीबीआयला आपल्या एका एन्क्वायरीत असं सांगितलं की अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांनी मला 5-6 वेळेला फोन केला आणि असं सांगितलं की भाजपचे जळगावचे फार मोठे लीडर गिरीश महाजन यांना एका प्रकरणात फसवण्यात यावे, पण मी काही ते त्यावेळेला केलं नाही. तर या नवीन आलेल्या कंप्लेंटमुळे आणि सीबीआयच्या एन्क्वायरीमुळे अनिल देशमुखांना ही भीती वाटते आहे की त्यांची केस परत रिव्हाइज झाली तर ते मित्रांनो जामिनीवरती बाहेर आहेत. ही जी 100 करोडची जी केस होती त्या केसमध्ये ते जामिनीवरती बाहेर आहेत. त्याच्यामुळे या एन्क्वायरीमुळे परत त्यांची केस रिवाईव्ह होण्याची शक्यता तयार झालेली आहे. आणि मग जर का ही केस रिओपन झाली, म्हणजे ती केस चालूच रिओपन झाली असं नाही, ती जर का त्याची परत एन्क्वायरीने जोर धरला आणि जर का त्याच्यात अजून काही प्रूफ सापडले जे की सापडतील असं दिसतं आहे, तर मग अनिल देशमुखांची जी जामीन आहे ती रद्द होऊ शकते. आणि नुसती जामीन रद्द होईल असं नाही, तर त्यांच्यावरती आतापर्यंत जो गुन्हा प्रूव्ह झालेला नाही, फक्त त्यांच्यावरती चार्जशीट दाखल झालेली आहे पण गुन्हा प्रूव्ह झालेला नाही, तो जर का प्रूव्ह झाला तर जेलमध्ये तर जावंच लागेल, पण हे येणारं असेंब्लीचं इलेक्शन सुद्धा त्यांना लढता येणार नाही, ही भीती त्यांना सतावत असावी. आणि म्हणून त्यांनी काय करावं, त्यांनी एक आपला एक पेन ड्राईव्ह दाखवला. म्हणजे पेन म्हणजे तो खरं म्हणजे मला PAIN pen वाटत होता, देशमुखांच्या पृष्ठभागात परत पेन सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो लाल पेन ड्राईव्ह दाखवला. पण तो किती मित्रांनो बिगडी होता हे अगदी त्यांच्या त्या याच्यावरनं दिसत होतं.
तर असो, मग आता देशमुखांनी काय करावं, नुसतं पेनड्राईव्ह दाखवला असं नाही, तर त्यांची जी एक या पुरोगामी म्हणणाऱ्या सरकारची, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी इत्यादी आणि आता उबाठा सुद्धा, हे जे भाजपचे विरोधी हे जे राजकीय पक्ष आहेत यांची एक मित्रांनो टिपिकल स्लीपर सेल आहे. हे स्वतःला सरकार पुरोगामी म्हणवतं, खरं म्हणजे हे कम्युनिस्ट सरकार आहेत सगळी. हे जे स्वतःला पुरोगामी म्हणणारे पण कम्युनिस्ट असणारे सरकार आहेत यांचं एक स्लीपर सेल असतं. आणि ज्यांना काय म्हणतात, ज्या सगळ्या हे जे एनजीओज आहेत, 90% जे एनजीओज आहेत ज्यांना परदेशातनं पैसे येतात किंवा या सरकारकडनं पैसे येतात, या जे एनजीओज आहेत या पुरोगामी सरकारचे या स्लीपर सेल आहेत. त्याचं एक स्लीपर सेल आमच्या नागपुरात अतिशय जोरात चालतं मित्रांनो, त्याचं नाव अनिस. आता हे अनिस म्हणजे हा कुठला अनिस अहमद, अनिस मोहम्मद, असा कुठलाही अनिस नाही. तर हा अनिस म्हणजे मित्रांनो अंधश्रद्धा निर्मूलन संस्था आहे आणि या चालवणाऱ्या माणसाचं नाव आहे श्याम मानव. तर या स्लीपर सेल, ह्या श्याम मानव या स्लीपर सेलचे म्होरके आहेत आमच्या नागपुरातले. तर अनिल देशमुखांनी हे आपलं स्लीपर सेल ऍक्टिव्हेट केलं निवडणुकांच्या जस्ट आधी 2 महिने असताना. आणि श्याम मानवांनी काय करावं, तर त्यांनी टीव्हीला मुलाखत देऊन सांगितली की मला अनिल देशमुखांनी त्यावेळेला असं येऊन सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडे 4 ॲफिडेव्हिट पाठवले होते आणि त्यात असं लिहिलं होतं की तुम्ही आदित्य ठाकरेंना अडकवा, उद्धव ठाकरेंना अडकवा इत्यादी इत्यादी, किंवा अजित पवारांना सुद्धा अडकवा असं सुद्धा म्हटलं होतं. तर आता अनिल देशमुखांनी श्याम मानवांना का सांगितलं असावं, कारण ते तर काही पत्रकार नाहीत. तर मित्रांनो असं नाही, ते पुरोगामी आहेत आणि ते हिंदू धर्मावरती सतत हल्ले करत असतात. ते हिंदू धर्माचे प्रखर द्वेष्टे आहेत. ते हिंदू धर्मातल्या सगळ्या अंधश्रद्धा निर्मूलन त्यांना हिंदू धर्मातलंच करायचं आहे. त्यांना कुठेही मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये अंधश्रद्धा आजपर्यंत दिसलेली नाही. ग्राउंडमध्ये इथे आमच्या नागपुरात मी मास कन्व्हर्शन होताना पाहिलेले आहेत, पण ते कधीही तिथे श्याम मानव गेले नाही. ते त्याच्याविषयी तोंडातून एक अवाक्षर सुद्धा काढताना मी त्यांना पाहिलेलं नाही. ते कधीही मुस्लिम धर्मातल्या कुठल्याही अंधश्रद्धेविषयी बोलत नाही. ते फक्त हिंदू धर्मावरतीच प्रहार करत असतात आणि ते हे मागचे 30 वर्ष मित्रांनो काम करत आहेत. त्याचा इतिहास थोडासा पुढे सांगतो आहे तर, पण ते 30 वर्षापासून काम करत आहेत. त्याच्यामुळे अनिल देशमुखांना ते महत्वाचे वाटले असतील तर यात काहीही आश्चर्य नाही. यात मला गंमत ही वाटली की श्याम मानव हे अंधश्रद्धा निर्मूलन संस्था चालवतात खरी, पण ते मित्रांनो पोट भरण्याकरता काय करतात बघा. इथे त्यांच्या ज्या संस्थेत त्यांची जी हे काही वेबसाईट आहे त्याचे मी इथे हा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो आहे. ते पोट भरण्याकरता संमोहन शिकवतात, सेल्फ हिप्नोसिस, स्वसंमोहन. आता जो मनुष्य अंधश्रद्धेचा एवढा कडवा विरोधक आहे तो संमोहनासारखी विद्या कशी काय शिकवतो, त्याचा त्याच्यावर भरोसा काय? तर मित्रांनो सगळे जे पुरोगामी असतात ते असंच असतात. दाया हात से काम करो तो बाया हात को पता नहीं चलना चाहिए. खोटं बोलत राहायचं, बोलायचं एक करायचं एक.
आपण जे बोलतो आणि आपला ज्याच्यावर विश्वास आहे त्या दोन गोष्टींमध्ये संबंध असता कामा नये. हे सेल्फ हिप्नोसिस, संमोहन वगैरे वगैरे हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर मला थोडीशी मित्रांनो श्याम मानवांची दया आली की माणसाला पोट भरण्याकरता काय काय करावं लागतं. त्यांची दया येण्याचं अजून एक मला कारण हे की या वयात सुद्धा त्यांना अनिल देशमुखांसारख्या भंपक खोटारड्या आणि खरं म्हणजे कम्युनिस्ट नेत्यावरती त्यांना डिपेंड राहावं लागतं. एवढंच नाही तर म्हणजे आज त्यांना पोट भरण्याकरता अनिल देशमुखांसारख्या नेत्याची गरज आहे, ही त्यांची मला त्यांची दया आलीच. पण त्यांची दया येण्याचं अजून एक मोठं कारण हे मित्रांनो की त्यांचे एकेकाळचे मित्र नरेंद्र दाभोळकर हे त्यांच्या बरोबर असून आणि खरं म्हणजे त्यांच्या या हिंदू धर्मावरती प्रहार करून पोट भरण्याच्या धंद्यामध्ये ते श्याम मानवांच्या नंतर आले, पण ते त्यांच्यापेक्षा मोठे झाले. त्याच्यामुळे मला त्यांची खरंच दया आली. आता असं बघा, 1982 मध्ये श्याम मानवांनी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन संस्था ही स्थापन केली. पण 1989 मध्ये म्हणजे त्याच्यानंतर 6-7 वर्षांनी नरेंद्र दाभोळकरांनी अनिस ही संस्था स्थापन केली, अंधश्रद्धा निर्मूलन संस्था. आणि त्यांच्या मागून येऊन नरेंद्र दाभोळकर मोठे झाले, मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत बसू लागले, दिल्लीला गेले, त्यांना एवढं प्रचंड महत्व प्राप्त झालं. त्याच्यामुळे खरंच कुठेतरी मला श्याम मानवांची दया येते. नरेंद्र दाभोळकर मोठे का झाले याची मला दोन कारणं दिसतात, तिथे सांगणं महत्वाचं आहे. त्याचं पहिलं कारण हे की नरेंद्र दाभोळकरांनी आपल्या मुलाचं नाव हमीद ठेवलं. हे मुस्लिम नाव हमीद दलवाई, जे त्यांना त्यांचे फेवरेट नेते होते, सोशल ऍक्टिव्हिस्ट होते, त्यांच्या नावाच्या मागे त्यांनी त्यांची स्मृती म्हणून त्यांनी आपल्या मुलाचं नाव हमीद ठेवलं. त्याच्यामुळे मित्रांनो मला वाटतं दिल्ली मुंबईचे लिबरल एकदम खुश झाले असतील की वा, या ब्राह्मण माणसाने आपल्या मुलाचं मुसलमान नाव ठेवलं. त्याच्यामुळे त्यांनी दाभोळकरांना डायरेक्ट डोक्यावर ठेवून नाचायला सुरुवात केली. दुसरं कारण मला दिसणार आहे की 1989-90 मध्ये असं सांगतात की महामानव यांच्या मागे काही डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस लागलेल्या आणि त्याच्यामुळे त्यांना बराच त्रास झाला. त्यातनं ते कसे बसे वाचले. त्यांना अर्थात वाचवणारे त्यावेळेचे, आता याचा रेकॉर्ड नाही बरं कुठे, कारण त्यावेळेला गुगल नव्हतं आणि ह्या सगळ्या पोलीस रेकॉर्डमधनं हे गायब आहे, पण हे सापडेल असं मला वाटतं, याच्यात खोदकाम केलं तर हे सापडेल. तर पण ते त्यावेळेला त्यांना वाचवणारे नेते अर्थात आपल्या महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे पुरोगामी नेते शरदचंद्र पवार आणि आमच्या विदर्भातले अनिल देशमुख होते असे कळते. याच्यावर परत केव्हा तरी पुढे बोलीन. तर या दोन गोष्टींमुळे म्हणजे या केसेस बिसेस मागे लागल्यामुळे मला वाटतं श्याम मानव थोडेसे मागे पडले असतील आणि नरेंद्र दाभोळकर पुढे गेले. आता नरेंद्र दाभोळकरांनी आपल्या मुलाचं नाव हमीद ठेवलं, याच्याच विरुद्ध अजून एक मला कमालीची गोष्ट, याच्या सारखी पण याच्या कम्प्लिटली डायगोनली विरुद्ध असलेली गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि ती गोष्ट सांगताना माझा खरोखर ऊर मित्रांनो अभिमानाने भरून येतो. ती गोष्ट ही की MG Akbar, फार मोठे जबरदस्त मोठे पत्रकार MG Akbar, आणि मला वाटतं एकेकाळी त्या टाइम्स ऑफ इंडियाचे एडिटर सुद्धा होते. त्या MG अकबरांना नरेंद्र मोदींनी 2014 मध्ये मंत्री केलं होतं. मग त्यांच्यावरती मी टू नावाच्या काही केसेस काही स्त्रियांनी टाकल्या, म्हणजे या माणसाने आमचं सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन केलं अशा केसेस टाकल्या आणि मग त्यांना MJ अकबरांना बाहेर करावं लागलं. पण MJ Akbar हे जे की जन्माने मुसलमान आहेत, त्यांची दोन मुलं आहेत, मुलगा एक पुत्र आणि एक पुत्री. त्यांनी आपल्या पुत्रीचं मित्रांनो नाव मुकुलिका ठेवलेलं आहे आणि पुत्राचं नाव त्यांनी प्रयाग ठेवलेलं आहे. तर त्यांना जेव्हा याचं उत्तर विचारण्यात आलं तर ते म्हणले होते की मी जरी जन्माने मुसलमान असलो तरी मी कल्चरली स्वतःला हिंदू मानतो. तर ही गोष्ट ऐकून मित्रांनो खरंच माझा ऊर अभिमानाने भरून आला. पण असो, थोडंसं विषयांतर झाले, ओरिजिनल विषयाकडे येऊ. श्याम मानव विरुद्ध नरेंद्र दाभोळकर. तर दोघांनी एकत्र बऱ्यापैकी बरेच दिवस काम केलं, पण नरेंद्र दाभोळकर मोठे होतच गेले, श्याम मानव थोडेसे मागे पडत गेले. या पार्श्वभूमीवर 2013 मध्ये श्याम मानवांच्या हाती एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आली. 2013 मध्ये नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली आणि इतकी दिवस राहिलेली सुप्त इच्छा, श्याम मानवांची सुप्त इच्छा बाहेर आली. सगळे कार्यक्रम लागू होण्याची चिन्ह दिसू लागली. जे सरकार इतके दिवस पुरोगामी सरकार, 15 वर्ष असलेलं शरद पवार आणि काँग्रेसांचं पुरोगामी सरकार, ज्यांचा हा कायदा आणायला ज्यांची सटारली होती, तो कायदा त्यांनी या नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येनंतर लगेच आणला. ऑगस्टमध्ये हत्या झाली, डिसेंबरमध्ये नागपूरच्या अधिवेशनात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना या सरकारनी, NCP Congress सरकारनी जादूटोणा विरोधी कायदा अशा नावाने एक कायदा आणला आणि श्याम मानवांचे स्वप्न पूर्ण झाले. नुसता कायदा आणले असे नाही, तर जादूटोणा विरोधी कायदा प्रचार प्रसार समिती नावाची एक समिती स्थापन करण्यात आली आणि ती समिती आणि या NGO मिळून, अनिस सारख्या NGO मिळून काय करणार होते, पोलिसांना प्रशिक्षण देणार होते. कशाचे प्रशिक्षण, तर हिंदू धर्माला छळायचे कसे, या हिंदू धर्मामधल्या साधूंना जेलमध्ये टाकायचे कसे, कोणी कंप्लेंट आली तर काही डावीकडे उजवीकडे न बघता ज्याच्या विरुद्ध कंप्लेंट आली आहे त्याला उचलून कोठडीत बंद करायचे कसले. याचे मित्रांनो यांना ट्रेनिंग देण्यात आली. याचे श्याम मानवांनी 40 गावी जाऊन, महाराष्ट्रातल्या 40 ठिकाणी जाऊन हे त्यांनी ट्रेनिंग घेतले. याचबरोबर या सरकारनी या कामाला मित्रांनो मोठी एक अमाऊंट सुद्धा अलोकेट केली होती, प्रचंड एक मोठी रक्कम दिली होती. किती मोठी होती पुढे सांगतो. त्याआधी श्याम मानवांच्या मागे दुर्दैव किती हात धुवून लागलेला आहे याचं तुम्हाला परत एकदा उदाहरण समोर येईल. ते हे की समिती तयार झाली, फंड्स अलोकेट झाले, पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. 2014 मध्ये हे सरकार पडले आणि नवीन आलेल्या सरकारनी याची या कुठल्याही कार्यक्रमाचा पाठपुरावा करायला नकार दिला. त्याच्यामुळे श्याम मानव हात धरून बसले, काहीही त्यांना पुढे करता येईना. 5 वर्षांनी परत थोडंसं नशीब उघडतं की काय अशी केस तयार झाली. उद्धव ठाकरेंनी नवीन सरकार बनवलं महाविकास आघाडीचे आणि परत श्याम मानवांना बोलून त्यांना फंड अलोकेट केले. किती मित्रांनो? एका वर्षाकरता 12 करोड. एका वर्षाकरता 12 करोड रुपये. काय करायचं? नुसतं ट्रेनिंग द्यायचं पोलिसांना. कशाचं? तर हिंदू धर्मा, हिंदू लोकांना छळण्याचं. 12 करोड काही वाईट अमाऊंट नाही, पण करोना आला, परत नशिबाने दगा दिला, करोना आला आणि यातलं श्याम मानव काहीही करू शकले नाही. करोना गेला आणि परत देवेंद्र फडणवीसांनी आपले सरकार उभे केले. त्याच्यामुळे श्याम मानवांच्या हाती फारसं काही लागलेलं नाही. त्यामुळे असली ही टपलीगिरी करून रस्त्यावरती माकडाचे खेळ दाखवून, भालूचे खेळ दाखवून त्यांना आपलं पोट भरावं लागतं. ही मागचे कित्येक वर्ष त्यांना काही पैसे मिळत नसतील असं नाही, पण त्यांना काही असं मोठं काही करता आलेलं नाही ना. त्यांना नरेंद्र दाभोळकरांसारखं मोठी कीर्ती लागली. हे स्वसंमोहन वगैरे असतेरी इथल्या ती काहीतरी फालतू कार्यक्रम करून त्यांना आपलं पोट भरावं लागतं. म्हणून मी म्हटलं त्यांची दया येणं साहजिक आहे. आता परत संधी हाती लागते की काय अशी शक्यता तयार झाली आहे, कारण अनिल देशमुखांची सटारलेली आहे. परत जेलमध्ये जाण्याची वेळ आली आणि जर का गुन्हा प्रूव्ह झाला तर जेलमध्ये तर राहावंच लागेल येणारी 7 वर्ष 10 वर्ष, पण हे येणारं इलेक्शन सुद्धा लढता येणार नाही. त्याच्यामुळे त्यांची ते सीट जाईलच, ते विदर्भात अजूनही त्यांच्या सीट जातात आणि त्याच्यामुळे कदाचित सरकार बनण्यावर सुद्धा कुठेतरी असर पडू शकतो. म्हणून यांनी काय केलं, अनिल देशमुखांनी आपला हा स्लीपर सेलचा हा मानव त्यांनी ऍक्टिव्हेट केलेला आहे. बरं, हे मित्रांनो आता हे एकदा झालेलं नाही, हे मागच्या 1998 पासून 5 वेळा झालंय. अर्थात ही माहिती भाऊ तोरसेकरांच्याच व्हिडिओ मधून मी घेतली, हे सुद्धा सांगायला काही त्यात लाज नाही. 1998 मध्ये इलेक्शनच्या जस्ट काही महिने आधी शरद पवारांनी नरेंद्र दाभोळकरांना हाताशी धरून लोकशाही प्रबोधन व्यासपीठ तयार केलं. का तर हे सरकार तेव्हा सुद्धा ते हेच बोलायचे की हे शिवसेना भाजपचे सरकार हे लोकशाही विरोधी आहे. त्याच्यानंतर 2013 मध्ये या काय केलं, जादूटोणा विरोधी कायदा पास करून घेतला. कशा करता? हिंदू धर्मावरती हल्ले करण्याकरता. 2019 मध्ये काय केलं, जादूटोणा विरोधी कायदा प्रचार समिती तयार केली आणि त्यांना 12 करोड रुपये दिले. म्हणजे 2013 मध्येच ही कमिटी तयार केली होती, पण 2019 मध्ये त्यांना 12 करोड रुपये देण्यात आले. 2024 मध्ये विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, निखिल वागळे इत्यादींनी मिळून मित्रांनो 2024 निवडणुकाच्या आधी काय केलं होतं, निर्भय बनो. राहुल गांधींचा डरो मत निर्भय बनो, बरोबर. आणि तेव्हा हे काय बोलायचे की हे सरकार फॅसिस्ट आहे, लोकशाही विरोधी आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे.
आता परत लोकसभेच्या निवडणुका संपल्या, आता परत विधानसभाच्या निवडणुकांच्या आधी काय केलेलं आहे, परत हा स्लीपर सेल ऍक्टिव्हेट केलेला आहे. तर काय की हे जे असले ऍक्टिव्हिस्ट आहेत ज्यांच्या बरोबर हे खरं म्हणजे जे कम्युनिस्ट आहेत पण स्वतःला पुरोगामी म्हणवतात, हे राजकारणी सतत काम करत असतात. ते त्यांना या ऍक्टिव्हिस्टना रेंट ऍक्टिव्हिस्ट म्हणून वापरतात, पैसे द्यायचे आणि काम करून घ्यायचं, भाडोत्री. पण मला वाटतं की यावेळी देवेंद्र फडणवीसांनी आणि अर्थात भाजपनीच, म्हणजे प्रसाद लाड म्हणो, देवेंद्र फडणवीस म्हणो किंवा अजूनही काही जे नेते आहेत त्यांनी यावेळेला मित्रांनो जी प्रखर विरोधाची भूमिका घेतली आहे ती चालू ठेवणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीसांनी जर का याच पद्धतीने आक्रमकतेने जर का हे कॅम्पेन पुढे चालू ठेवलं आणि अनिस आणि अनिल दोघांनाही जर का टांगलं तर मित्रांनो या निवडणुका भाजप नक्की जिंकेल. भाजप म्हणजे अर्थात महायुती नक्की जिंकेल. याच्यामध्ये यावेळेला अतिशय आवश्यक आहे की अनिस आणि अनिल, अनिस म्हणजे कुठला माणूस नाही, अंधश्रद्धा निर्मूलन संस्थांसारख्या ज्या NGO आहेत त्यांना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी बक्षू नाही. जेवढं अनिल देशमुखांना ती केस ते परसू करतात आहे आणि त्यांच्यावरती CBI ती केस परत पुढे आणेल असं दिसत आहे, त्याच तिखटतेनी त्याच प्रखरतेनी देवेंद्र फडणवीसांनी या अनिस सारख्या संस्थांना सुद्धा धडा शिकवणे भाग आहेत. हे आपल्या हिंदू धर्माचे तेवढेच मोठे शत्रू आहेत जेवढे शरद पवार आणि अनिल देशमुखांसारखे प्रोफेशनल सेक्युलर राजकारणी. तर मला वाटतं याच पद्धतीने हे काम चालू राहिलं तर भाजप या निवडणुका नक्की जिंकतील. याच्यावर पुढे परत बोलू, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.